मित्रांनो, मी सरकारी विभागात उच्च पदावर कार्यरत आहे. मला सेवानिवृत्तीला काही वर्षे बाकी आहेत. मी माझे संपूर्ण आयुष्य साधेपणाने आणि कडकपणे जगलो आहे. याआधी माझ्या पत्नीशिवाय अन्य कोणाबरोबरही मी कधी कोणते संबंध ठेवले नव्हते आणि मी कधी या भानगडीत पडलो नव्हतो. होय, पण कधीकधी 2-3 महिन्यात एकदा मित्रांबरोबर मद्यपान करण्यास बेत असतो. माझ्या घरात माझी पत्नी राणी, एक मुलगा आणि एक मुलगी आहे. गेल्या वर्षी मुलाचे लग्न झाले होते. तो एका बँकेत चांगल्या पोस्टवर कार्यरत आहे. माझ्या मुलाची पत्नी अदितीसुद्धा खूप देखणी आणि सुशील आहे. ती MBA आहे, पण तिने कोणताही जॉब केला नाही. घरी राहून गृहिणी व्हायला तिला आवडते. माझ्या मुलीने BTech केले आणि आता ती एका बहुराष्ट्रीय कंपनीत चांगल्या पोस्टवर आहे. मुलीचे लग्न नुकतेच 3 दिवसापूर्वी झाले आहे. मुलीच्या लग्नाचा आणि तिच्या सासरी गेल्याचा तो तिसरा दिवस होता. घर अजूनही पाहुण्यांनी भरलेले होते. खूप कंटाळा आला होता, पण मानसिक शांती आणि आराम देखील वाटत होता. आपणा सर्वांना ठाऊक आहे की लग्नात एका नवरीचा बाप कसा भोवरा बनतो. बरेच काही सेटल झाले होते, परंतु अद्याप बरेच काम बाकी होते. बऱ्याच लोकांचा हिशोब करायचा बाकी होता. मंडपवाले, कॅटरेज इत्यादी. मन त्याच विषयात गुंतले होते. राणी म्हणजे माझ्या बायकोच्या आवाजाने माझी तंद्री भंग झाली. चहा घेतात का? ती विचारत होती. दुपारचे 4 वाजले होते, तेव्हा चहा पिण्याची वेळ तर झालीच होती. मी सहमती दर्शवली. आत्ता घेऊन आले, असं ती म्हणाली. थोड्याच वेळात ती चहाचे 2 कप घेऊन आली आणि माझ्या पुढील खुर्चीवर बसली. मी पाहिले तिच्याही चेहऱ्यावर थकवा दिसत होता. मी चहाचा घोट घेतला आणि मग हसून तिच्याकडे पाहिले. तुम्ही असं काय बघताय? चहा आवडला नाही का? चहा चांगला आहे, पण आज तुझ्यासोबत बोलायची खूप इच्छा होत आहे. त्या गोष्टीला एका महिन्याच्या वर झाला आहे, असं मी म्हणालो आणि हळुवारपणे तिच्या मांडीवर हात ठेवला. दूर व्हा, नेहमी हाच विचार करताय. मुले मोठी झाली आहेत, आताच मुलीचं लग्न झालं आहे, परंतु तुम्ही फक्त एकच तीच गोष्ट पाहता. मी आता काय करू? तू आहेसच तितकी गोड. मी तिला बटर लावले. मला या खुशामतीचा अर्थ माहीत आहे, असं म्हणत तिने माझा हात मांडीवरून काढला. अगं ऐक ना, जाऊ नकोस ना आज. माझी फार इच्छा झाली तुझे लाड करावे. आज जराही चान्स नाही, घर पाहुण्याने भरले आहे. अजून काही दिवस धीर धरा, मग पुन्हा परत तुमच्या लालपरीला भेटा, ती म्हणाली आणि उठली. मी सुद्धा त्या काळाची गरज समजून इतर महत्त्वाच्या गोष्टीकडे माझे लक्ष वळवले आणि पाहुण्यांच्या रात्रीच्या जेवणाची आणि झोपेची व्यवस्था करण्यात व्यस्त झालो. सर्व काही मिटून निम्मी मध्यरात्र झाली होती, जिथे प्रत्येकजण इथे तिथे झोपला होता.
माझे मनही झोपायला जात होते. याच धुंदीत मी संपूर्ण घराची फेरी मारली, पण कुठेही जागा नव्हती. मग मला टेरेसवरील स्टोअर रूमची आठवण झाली. 8 बाय 10ची खोली होती. त्यात भंगार मटेरियल होते, जे आम्ही वापरत नाही, टाकतही नाही. जशी प्रत्येकाच्या घरात अशी जागा असते. मी तिथे झोपायचा विचार करत गादीच्या ढिगातून 2 गादी आणि उशा खांद्यावर ठेवल्या आणि टेरेसवर गेलो. तेथे रूममध्ये सर्व अस्तव्यस्त पडले होते आणि वरून त्रास. तिथला बल्ब माहीत नाही कधी उडाला होता. तेव्हा प्रकाशाची काही सोय नव्हती. मी जसजसं करून तिथे विखुरलेल्या सामानाला आजूबाजूला सरकवून एवढी जागा बनवली की गादी बसू शकेल. मी आपले बिस्तर टाकून झोपायची तयारी केली. जेव्हा मी दार बंद करण्याचा प्रयत्न केला तेव्हा मला दिसले की आतून कडी लावण्यास कुंडीच नव्हती. म्हणून मी दार असेच पुढे लोटले आणि पडलो. माहिती नाही त्या दिवशी का पण संपूर्ण शरीर मस्तीने भरलेले होते. जरी थकवा देखील पुरेसा होता, परंतु मन काहीतरी करण्यासाठी करत होते. बायकोने नकार दिला होता तेव्हा आपला हात जगन्नाथ हाच पर्याय होता. सगळेजण खाली झोपले होते. मी वरच्या मजल्यावर एकांत रूममध्ये होतो, जिथे कोणाची येण्याची शक्यता नव्हती. वेळही रात्रीच्या 12-12:30ची होती. म्हणून सर्व बाजूने निश्चिंत असल्याने मी झोपलो. आणि आता मित्रांनो, पुढे काय काय होणार आहे त्याची कल्पना तुम्हाला देखील आली असेलच. मित्रांनो, कथा पुढे तुम्हाला खूप आनंद देणार आहे. पण मित्रांनो, यूट्यूब, फेसबुक वरील नियमानुसार आपण पुढील भाग देऊ शकत नाही. तर त्यासाठी तुम्हाला 13 बॉक्स हे ॲप्लिकेशन डाउनलोड करावे लागेल. डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला लिंक कमेंटमध्ये दिली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक मी देणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही डाउनलोड करा आणि आपला अकाउंट बनवा आणि आपले येणारे पुढील सगळे भाग बघा किंवा वाचन करण्यासाठी तुम्हाला कथा देखील PDF स्वरूपात डाउनलोडसुद्धा करता येतील. तर तुम्हाला अशा प्रकारच्या कथा आवडत असतील तर मित्रांनो, हे तुम्हाला करावं लागेल, हाच उपाय आहे. तर मित्रांनो, समजून घ्या. मित्रांनो, जे तुम्हाला कथेत शब्द हवे आहेत त्या शब्दासहित तुम्हाला कथा ऐकायला मिळेल किंवा वाचायला मिळेल. तर त्यासाठी तुम्ही 13 बॉक्स हे ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर त्यावरती जाऊन तुम्ही फक्त अकाउंट बनवा. त्यानंतर येणारे सगळे भाग तुम्हाला तिथे बघता येतील. धन्यवाद.